मनोज नरवणे यांनी पिक्चर अभी बाकी है असं म्हटलंय. माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणेंचं हे ट्विट सध्या प्रचंड चर्चेत आलंय. त्यामुळे याचा अर्थ काय असा सवाल उपस्थित होतोय. आणखीही Operation Sindoor सुरूच राहणार का? पूर्णपणे खात्मा केल्याशिवाय हे Operation Sindoor थांबणार नाही का? किंवा ज्या पद्धतीत इस्रायल Air Strike करत राहतं गाझापट्टीमध्ये, तशा पद्धतीची काही कारवाई सुरू राहते का भारताकडनं? सतत सातत्यानं हल्ले दहशतवाद संपवण्यासाठी केले जातात का आगामी काळात, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. याचा अर्थ तसा काही होतो का हे देखील समजून घ्यावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.